पुण्यातला सीए झालेला चहावाला सोमनाथ गिरामला अपघात झालाय. यामध्ये त्याच्या मणक्याला मार लागला आणि कमरेखालच्या भागाची हालचाल होत नाहीये असं कळतंय. पुण्यातील संचेती हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान पुण्यातील सदाशिव पेठमध्ये चहा विकता विकता अभ्यास करून सोमनाथ नुकताच सीए झाला होता. त्यावेळी त्याचं मोठं कौतुकही झालं होतं. आणि दुसऱ्या बाजूला आपण जे फोटोज बघतोय ते ज्या गाडीचे आहेत त्यावेळी अपघात झाले त्यावेळेचे आहेत आणि या सोमनाथवर आता उपचार सुरू आहेत हॉस्पिटलमध्ये, मात्र तो गंभीर जखमी झाले असल्याची माहिती कळते.
सोमनाथ त्याच्या पायावर उभा होता आणि पुण्यात येऊन त्याने चहाची टपरी चालवली आणि सी ए झाला. त्याला कमवा आणि शिका योजनेचे ब्रँड अँबॅसिडर केलं. पण काल दुर्दैवाने अपघात झाला आणि पैशाची थोडा आता प्रॉब्लेम आहे. अकलूजवरनं टेंभुर्णी टेंभुर्णीला येत होतो हा घरी.
घरी चाललेला.
हां, तर गाडी त्या गाडी कुत्रं आडवं आलं आणि गाडी वायबल झाली आणि पलटी झाली. त्यात मणक्याला त्रास झाला आहे, त्यांना त्रास, मणक्याचं ऑपरेशन आहे त्यांचं. आता ते जीवनाशी झगडत आहेत.